सर्वप्रथम आपण करून घेऊया वाटण. कांदा समप्रमाणात, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक यांची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या सर्वांचं आपण बारीक पेस्ट वाटण करून घेणार आहोत. इथे आपलं कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट तयार आहे. फोडणीसाठी कांदा, फरसबी, ओलं खोबरं, टोमॅटो, वाटाणा, गाजर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि भाज्या अजून ऑप्शनल तुम्हाला पाहिजे तर घेऊ शकता. फोडणीसाठी जिरे, काजू, मीठ, किचन किंग मसाला आणि हळद. 2 वाटी भिजवलेला तांदूळ. भातामध्ये टाकायला आपल्याला गरम पाणी घ्यायचे आहे. सगळ्यात पहिलं कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घेणार आहे. मध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत जिरं. इथे जिरं फुललेलं आहे. जिरं फुललं की त्याच्यामध्ये काजू थोडे भाजून घ्यायचे. इथे काजू माझे लाल होत आहेत. काजू गरम झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये कांदे, मिरची आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे लाल. त्याच्यामध्ये आता आपण हळद, किचन किंग मसाला आणि थोडंसं मीठ आणि पुन्हा एकदा परत परतून घ्यायचं आहे.
हे सर्व परतून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण जी कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट होती ती घ्यायची. पुन्हा त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे एक तेल सुटेपर्यंत. मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण आता आपल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या तुमच्या आवडीनुसार. इथे मी वाटाणा, गाजर, फरसबी, मला आवडत असल्यास फ्लॉवर, शिमला मिरचीही घालू शकता. भाज्या घातल्यानंतर एक थोडंसं गरम पाणी, इथे आपल्या भाज्या कच्च्या राहू नये म्हणून एक 5च मिनटं त्यांना तेलात परतून घ्यायचे. भाज्या झाल्याच्या नंतर आपल्याला इथे मी इथे 2 वाटी भात घेतलेला आहे, तो टाकते. भात घालून झाल्यानंतर इथे चवीनुसार मीठ, इथे तुमच्या आवडीनुसार मीठ टाका तुम्ही. मीठ टाकल्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. जर 2 वाटी तांदूळ असेल तर एक 1.5 वाटी साधारणतः पाणी. जर तांदूळ भिजवलेला असेल नको, राहू दे मला थोडं पाणी टाका.
सर्वात शेवटला कोथिंबीर आणि 2 चमचे तूप. सर्व जिन्नस टाकून एकत्र टाकल्यानंतर कुकरला एक मोठ्या गॅसवरती 3 शिट्ट्या होईपर्यंत कुकर करून घ्यायचा आहे. मग आपला भात तयार. अशा पद्धतीने आपला मसाले भात तयार आहे.